तर नुकताच धर्मवीर दोन हा चित्रपट रिलीज झाला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जर बघायला गेलो तर काही वादांमध्ये सुद्धा अडकला आहे. तर यामध्ये मूवीमध्ये असे काही सीन्स आहेत, असे काही डायलॉग्स आहेत जे ज्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत आणि त्यावर राजकारण होत आहे असं बोलायला हरकत नाही. तर सर्वात आधी बोलायचं झालं तर यामध्ये सर्वात अडचणीत अडकलेला किंवा प्रश्नांमध्ये अडकलेला सीन म्हणजे आनंद दिघे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांचा दोघांमधील जो संवाद येतो, तर ट्रेलरमध्ये दाखवण्यात आलं होतं की जे आनंद दिघे साहेबांना एकनाथ शिंदे साहेब प्रश्न विचारतात की जेव्हा कार्यकर्त्यांच्या मनातील रा नेता त्यांना बाजूला डावललं जात होतं, बाजूला केलं जात होतं, तेव्हा तुम्ही आवाज का नाही उठवला, असा प्रश्न दिघे साहेबांना शिंदे साहेब विचारत आहे. तर यावर प्रश्न असा उपस्थित होतो की जेव्हा राजसाहेब ठाकरे यांनी शिवसेना सोडली, म्हणजे त्यामध्ये निश्चित असं नाही दाखवले की शिवसेना सोडल्यानंतरच काय ट्रेलरनुसार, पण जर आप तो सीन असेल की शिवसेना सोडली तेव्हा थांबवलं काय नाही, तर प्रश्न असा उपस्थित होतो की राजसाहेब ठाकरे यांनी शिवसेना सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी सोडली आणि दिघे साहेब यांचं निधन सव्वीस ऑगस्ट दोन हजार एक रोजी झाले. आणि याच तर्कामध्ये असं आढळून येत आहे की श काही सीन यामध्ये काल्पनिक असू शकते, पण जर चित्रपटामध्ये असं दाखवलं गेलं असेल की राजसाहेबांना इग्नोर केलं जाते टाईममध्ये, जेव्हा नाराज होते राजसाहेब ठाकरे काही नेत्यांवर, तेव्हाच जर हे परिस्थिती असेल आणि तेव्हा हा प्रश्न मांडलेला असेल तर काही हरकत नाही. पण जर त्यामध्ये चित्रपटामध्ये दाखवलं असेल की शिवसेना सोडली आहे राजसाहेबांनी आणि मग हा प्रश्न उपस्थित केला आहे दिघे साहेबांसमोर, तर हे नक्कीच मला असं वाटतं की थोडं काल्पनिक असू शकतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.